Duggu चल इकडे, तिकडे थंडी आहे, चल इकडे. लड्डू कुठे आहे? हे लड्डू इकडे चल,
चल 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 चल
चल. त्या दीदीला तंग नका करू, इकडे वा. लड्डू ऐकतोय का तू?
लड्डू वा वा वा
काय का तंग करतोय?
लड्डू इकडे
फक्त तिकडे पळतात त्या बेडरूम मध्ये.
लड्डू तू कसं खेळतोय? खेळ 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 खेळ. लड्डू इकडे ये, इकडे. चिकोरी ए चाचू नको काढू ना व्हिडिओ.
का पण त्रास देताय तिला? हा,
चल इकडे. छोड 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 छोड. लड्डू परत गेला.
हे चला तिकडे.
पप्पा कुठे गेले?
तू किती वेळ मोबाईल वरती आहे? होय इकडं.
अरे
अगं सांभाळ त्यांना,
काय करायचं मग, बसले आता थोडं.
आवाज आहे त्यांना.
चला इकडे डुगू, ए डुगू, चल इकडे ये, चल. थंडी आहे लड्डू, इकडे थंड आहे फरशी खाली. आरुषी इकडे घे त्यांना, ये लवकर.
बिलकुल पण ऐकत नाही ते दोघं दोघं. एक पळाला का परत दुसरा पळतोय.
इकडं आण, इकडं आण. ठेव इथे, ठेव इथं, हा ठेव इथं.
आजीकडे सोड त्याला, आजीकडे सोड, सोड आजीकडे त्याला.
चला चला इकडे या. ए चल बेटा, चल चल इकडे, चल इकडे.
जा.
हे बघ, हे बघ काय, हे बघ, हे बघ काय, इकडे हे घे, घे
अरे लड्डू तुला आता सोडलं होतं ना.
काय तिकडे बरं का, सांग बरं का.
घे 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 घे. चुप बसायचं, चुप कर, कर डुगू, तू कर, तू कर, चुप.
अरे डुगू
डुगुला तर सगळं नवीन नवीन बाहेर पळायचं असतं. हा चल बाहेर जायचं का? हे बघ, हे बघ दरवाजा उघडलाय मी.
लड्डू ना.
कोणाला बाहेर पळायचंय?
अरे बाबा
बाहेर जायचं नाही. बाहेर गेला तर बघ बर का, बाहेर जायचं नाही. आरुषी लड्डूकडे लक्ष ठेव, फक्त लक्ष ठेव, त्याला बाहेर नाही जाऊ द्यायचं. डोगो तू बाहेर गेला तर बघ घराच्या.
डुगो.
लड्डू चल ऐकलं ये
लड्डू घरात हो. डुगू आमचा हुशार आहे, हुशार बाळ आहे आमचं.
नाही जाणार मी. इथं उभं राहा, जा उभं.
लड्डू अगं ते बघ कसं करतोय तो, ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ.
नाटक.
काय काय पाहिजे लड्डूला? काय पाहिजे? खाली सोड त्याला, खाली सोड म्हणतोय तो, खाली सोड म्हणतोय. तुला झेपणार नाही पण तो आता.
अरे बाहेर येतोय.
हे बघ डुगू काय करतो बघ. चल डुगू इकडे चल.
हा
कुठून दरवाजा उघडतो?
हा तू ते टाकलं मी याच्यावर बरं का.
कुठून उघडतो दरवाजा सांग.
सबस्क्राईब कर, मी मित्राला सांग करायला.
लॉक उघडता येतं का डुगूला दरवाजा? कुठून उघडायचा दरवाजा? कुठून उघडायचा?
लड्डू खूप परेशान करतो ना.
लड्डूला काम काय दुसरं?
गेला
झाडूकडे चालला ना तो आता, झाडूकडे चालला ना. ऐकायला येतंय का लड्डू?
लड्डू.
जिथं नाही जायला सांगितलं तिथंच जातो तू लड्डू. तिथून उघडतो का दरवाजा? कुठून उघडतो डुगू? कुठून उघडतो मला दरवाजा सांग. कुठून उघडतो हे डुगू? कुठून उघडतो?
लड्डू झाडूकडे नको जाऊ.
कुठून उघडतो दरवाजा? दोघांना पण फटके खायचे वाटतं. कळालं का? दोघांना पण फटके बसणार. जो ऐकणार नाही तो आणि जो ऐकतो तो पण. डोगो इकडं हात लावायचा झाडूला, इकडं ऐकायला येतंय का डोगो? नाही नाही, सोड त्याला, सोड सोड त्याला, सोड. तुला फटकाच देणार मी डुगूला हात लावल्यावरती. झाडूला हात लावला हा ये मला नाटक करायला दाखवायला.
डुगू लड्डू काय करतोय?
आला तो परत माझ्याकडं.
लड्डू काय करतोय? हा,
लड्डू हे इकडं उचापती करतोय. लड्डू, काय करतोय तू?
जिम. दोघांना जिथे जायचं तिथेच जात. एक तरफ ये बच्चे शैतान कर रहे हैं और एक तरफ उनकी आंटी मोबाइल देख रही है.
मोबाईल मोबाईल
चालू आहे आई.
मोबाईल ठेव, रील बघायचं काम. चल ते बाळांना सांभाळ, चल.
मला फोन लावायचा आहे स्वयंपाकवालीला.
मग येईल ना ते स्वयंपाकाली.
ते नाही, मला नको सांगायचं होतं.
का बरं, स्वयंपाक काय मग जेवायला?
बघू आता.
काहीच नाही.
बघू करू काहीतरी करायचं.
आज संडे आहे ना, संडे.
आपण वेगळं काहीतरी करू.
वेगळं काय करणार आता? काय पाहिजे डुगूला? काय पाहिजे डुगूला?
लड्डूला उचका बाचका
तुला काय करायचंय डुगू, नेमकं सांग.
परेशान.
डुगो, गाणे लावून देऊ का तुला गाणे?
काय चालू आहे? साठायचं नाही डुगू.
तो झोका आहे ना डुगूचा आहे लड्डू. चल डुगू, भुरू जायचं आपल्याला. चल जिममध्ये जायचं, चल चल जिममध्ये जायचं आपल्याला. Bye bye,
gym मध्ये कोणाला यायचंय?
tata tata, bye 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 bye.
Bye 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 Laddu.
Laddu bye कर मला. लड्डू बाय कर, लड्डू बाय कर एकदा.
Laddu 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 tata bye bye tata.
bye.
करायची आहे
डुगू ती रॅक पडेल हा, डुगू रॅक पडेल.
गो.
तसं कसं कपाट उघडतं बघ. आरुषी, आईनं दिवा लावायला सांगितलं देवाजवळ तुला. जा. लावून पटकन इकडे. ती गेली जय बाप्पा करायला.
पडलेलं आहे.